नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण जगासाठी कोणी नसलो तरी कोणासाठी आपण त्याचे जग असतो. त्या प्रेमळ स्पर्शापासून दूर तर जात नाही ना? चला तर मग पाहूया आज एक छानशी छानशी कथा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आवडत्या बाप्पानेही विश्वप्रदक्षिणा मारण्याच्या स्पर्धेत आपल्या आईबाबांना प्रदक्षिणा घालून तेच आपले विश्व आहे हा आदर्श घालून दिला होता. दमलेल्या बापाची कहाणी तर घरोघरी ऐकायला मिळते, पण या दमलेल्या बापाच्या मुलांची कहाणीसुद्धा दिवसेंदिवस दैनंदिन होत चालली आहे. ऐकूनच घरातले नातेसंबंध दुरावत चालले आहे. ज्या सुखसोयी मिळवण्यासाठी आपण जीवाचे रान करत आहोत त्या सुखसोयी मिळूनही उपभोगण्यासाठी आपली माणसे मनाने जवळ नसली तर त्या सुखाचा उपयोग तरी काय? असाच एक दमलेला बाबा कामावरून संध्याकाळी घरी येतो. ट्रेनची गर्दी, भांडणं, मारामारी, ऑफिसमध्ये वरिष्ठांची बॉसगिरी, सहकाऱ्यांची कुरबुरी अशा सगळ्या परिस्थितीतून दमून भागून घरी पोचतो. मुलगा दार उघडतो आणि बाबांना पाहताच घट्ट मिठी मारतो. वैतागलेला बाबा त्याला मीठ दूर करतो आणि हातपाय धुवून पलंगावर पाठ टेकवतो. जेवण झाल्यावर मुलगा पुन्हा जवळ येतो आणि बाबांना म्हणतो, बाबा तुम्ही रोज किती पैसे कमावता? वडिलांचा शांत झालेला राग पुन्हा उफाळतो. ते त्याच्या अंगावर ओरडून म्हणतात, तुला काय करायचे आहे मी किती कमावतो आणि किती नाही ते? तुला काही कमी तर पडू देत नाही ना? मग झालं, मुकाट्याने जाऊन झोप. मुलगा म्हणतो, बाबा मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं होतं की माझ्या पिगी बँकमध्ये किती पैसे जमा झाले की तुम्हाला नोकरी सोडून घरी आराम करता येईल. मुलाच्या शब्दांनी वडिलांच्या काळजात घर केलं. त्यांनी मुलाला हृदयाशी घट्ट केलं, घट्ट धरलं. त्याच वेळेस त्याची आई आणि आजी दारात उभे राहून त्या दोघांकडे भरल्या डोळ्यांनी पाहत होत्या. त्या क्षणी दमलेल्या बाबाला जाणीव झाली की मुलाला मिठी मारून, बायकोशी प्रेमसंवाद साधून, आपल्या आईचा सुरकुतलेला हात हातात घेऊन कितीतरी दिवस लोटले. आपण आपल्या काळजीत अडकलेला असतो, परंतु माझी काळजी करणारे लोक माझ्यापासून दुरावून चालणार नाही.
आपण या जगासाठी विशेष कोणी नसलो तरी कोणासाठी आपण त्याचे जग असतो ही जाणीव ठेवून त्या प्रेमळ स्पर्शांना पारखे होऊ नका. तेच आपले जग आहे. म्हणून तर आपल्या आवडत्या बापानेही विश्व प्रदक्षिणा मारण्याच्या स्पर्धेत आपल्या आईबाबांना प्रदक्षिणा घालून तेच आपले विश्व आहे हा आदर्श घालून दिला होता. खरंच या कथेमध्ये खूप शिकण्यासारखं आहे. आजकाल आपले आई-वडील आपल्यापासून दुरावत चालले आहे. म्हणून या कथेतून शिकण्यासारखं एवढंच आहे की आपण आपल्या आई-वडिलांची काळजी घ्या, त्यांच्यापासून दूर जाऊ नका. आपण जगासाठी कोणी नसलो तरी कोणासाठी आपण त्याचे जग असतो या प्रेमळ कथेतून आपण नक्की शिकूया. आणि ही छोटीशी कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.